Pimpri चिंचवडच्या सतरा वर्षीय भाविका अहिरेची T twenty World cupसाठी निवड झाली आहे. भाविका वयाच्या दहाव्या वर्षांपासून क्रिकेटचे धडे घेते. याआधी तिनं पंधरा वर्षांखालील संघातनं खेळताना कर्णधारपद भूषवलं होतं. भाविका अहिरेशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून एकोणीस वर्षाखालील महिलांच्या क्रिकेटच्या विश्व चषकाच्या सामन्याला सुरुवात होती आणि त्यात pimpri चिंचवड शहरासाठी एक अभिमानाची बाब म्हणजे भारतीय अ, जो महिलांचा संघ आहे एकोणीस वर्षाखालील, त्या अ, क्रिकेटच्या संघामध्ये pimpri चिंचवड शहरातील भाविका अहिरे या तरुणीची निवड झाली. माझ्यासोबत भाविका अहिरे. अ, भाविका, तुझं तर पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन, तुझी भारतीय क्रिकेट संघामध्ये निवड झाली. एकंदरीत काय आनंद वाटतो तुझं आता भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे?
सगळ्यात पहिले तर मला खूप प्राऊड फील होतं आहे की मी टीम इंडियाला रिप्रेझेंट करते आणि तीच अ, माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. माझ्या पॅरेंट्ससाठी पण, माझ्या कोचसाठी पण, स- ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांच्या सगळ्यांसाठी.
हे सिलेक्शन होण्यासाठी तुझा कशा प्रकारे संघर्ष होता, कशा प्रकारे तू सराव करायचे?
त्याच्यासाठी मी दररोज म्हणजे प्रॅक्टिस करायची, दररोज अ, जे सर सांगायचे तेच त्याच्यावरती प्रोसेस करत राहायची पुढे आणि तेच माझ्यासाठी खूप अ, चांगली अचिव्हमेंट होती.
आत्तापर्यंत तू किती मॅचेस खेळलेत आणि कुठली मॅच तुझ्या अशी आठवण येते की तू विसरू शकत नाही?
आत्तापर्यंत मी कमीत कमी तीनशे साडेतीनशे मॅचेस खेळली असेल. त्यात अ, मी जेव्हा अंडर फिफ्टीनला महाराष्ट्राला डेब्यू केला होता तेव्हा मी वन ट्वेंटी नाईन केले होते आणि डेब्यू मॅचला शंभर मारणं ही खूप अ, आनंदाची गोष्ट गोष्ट होती आणि तीच माझ्यासाठी खूप मेमोरेबल होती.
भारताचा जो महिलांचा क्रिकेट संघ आहे त्याच्यामधली तुझे आयडॉल कोण आहे, त्यांना तू आयडॉल का मानतेस?
अ, ब- इंडियन क्रिकेटमध्ये वुमेन्समध्ये माझी आयडल स्मृती मंधाना आहे, कारण तिलाच मी फॉलो करत आली आहे, कारण ती पण एक लेफ्टी बॅट्समॅन आहे.
आपल्या जीवनामध्ये क्रिकेटच्या माध्यमातून तिचं नाव यशस्वी करेलच हे मात्र नक्की. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.